नमस्कार मित्र, मी रुपेश गुडेकर आणि आपल्या सर्वांचे स्वागत करतो पुन्हा एकदा आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्र पाहू शकता पावसाचे दिवस आहेत आणि ऊन पडलं आहे आणि इकडे शेतीची कामं आहेत. आणि आज मी आलो आहे दादलीला. दादलीला माझी आत्या आहे आणि आत्याची ते भात लावणे आहे आणि तिकडे आज भात लावायला आलो आहे. आणि इकडे पाठी कामं करतेत, तरवा खणलेत आणि इकडे लावणी चालू आहे. सकाळपासून दोन तरवे होते, एक त्या साईडला तरवा होता आणि एक इथे तरवा होता. आणि असं आदिवासी माणसं आहेत ना, त्यामुळे काम फटाफट होतंय. हा बघा खेकडा, इथे आल्यावर पहिलाच आपल्याला खेकडा दिसलाय. पलतोय पलतोय, चावला. हा बघा त्याला एकच आहे पाय, चावतोय. जा तिकडं. आणि या इकडे ना खूप मोठा तरवा असतो दादलीला, खराडी साईडला खूप मोठमोठे तरवे असतात. अंदाजे तीस बाय चाळीसचा एक तरवा असतो, एवढ्या रुंदी लांबीचा एक तरवा असतो. तो खणायला आपल्याला तीन चार दिवस आरामात जातात, पण तो आदिवासी लोक असले ना की काम फास्ट होतं. तरवा खणून झालाय आणि हे मोठे आहेत त्या अशा बाजूला काढतात, कारण या साईडला पूर्ण चिखल झालेलं आहे आणि इथे तरवा होता, त्यामुळे इथे जागा कडक आहे, त्याची चिखल करायची आहे. तिकडे इकडे चिखलासाठी ट्रॅक्टर वापरतात, तसे आपल्या इकडे बैल वापरतात नांगरटीला, तिकडे ट्रॅक्टर वापरतात. आणि पूर्ण मोठा काढायचे बाहेर. त्यानंतर मग इथे या जागेची चिखल करून घेऊ भात लावण्यासाठी. तर मित्रांनो काय वाटतंय आजच्या दिवसात, म्हणजे आता तीन वाजलेत, संध्याकाळी सहापर्यंत एवढी लावणी होईल काय पूर्ण? तर आज ती पूर्ण करायची आहे, बघूया होते काय.
आणि मित्र दम लागलाय खूप, कारण काय एवढं मोठं एवढ्या साऱ्या मोठा भाताच्या बाहेर काढल्या आणि जाम दम लागलाय. आणि तिकडे ट्रॅक्टरने पण नांगरून पूर्ण केला. हा एवढा मोठा तरवा होता आणि तरव्याने याड काढला पार. आता काही चालायची ताकद नाही. आणि तिकडे अर्धी पट्टी केलेत आणि आज ती पूर्ण करायची आहे. त्यांचं पण काम जोरात चालू आहे. आणि इकडे मामा आपले दोन आता दोन मोठा घेऊन त्यांच्या पाठीवर त्यांना मोठा पुरवतेत. आणि सकाळपासून पाऊस नव्हता आणि आता पावसाने रिमझिम थोडी हजेरी लावले. हे बघा अशा मोठ्या हातात घ्यायच्या, आता त्यांच्या पाठीवर जायचं धावत. त्यांना माल कमी पडून द्यायचा नाही. त्यांना माल कमी पडला की आपलं काम रखडला म्हणून समजून जायचा. आणि सोळा कातकर येतच लांब लचक पाता घेतलेत त्यांनी. आणि ह्या बघा एका ताऱ्यामध्ये किती मोठा होत्या. आणि इकडे आजोबा एकटेच लावतेत. आजोबांना जरा भेटून येऊ. येऊ द्या लवकर, झाला पाहिजे. आजोबा एकटेच लावताय? हा हा हो हा. आणि हे बघा आजोबांची लावणी. त्यांना त्यांची पाता पुढे घेऊन जायचे लवकर, त्यामुळे ते भरपूर पुढे आहेत. हे बघा ते इकडे आहेत आणि त्यांच्या पाठीवर एक मोठी आता या ज्या मोठा आपण रांगेत ठेवलेत ते बघा तिकडे अन्न टाकतात मोठा, तसं आता टाकायचेत आपल्याला, कारण त्यांच्या वाटी मोठा नेत भात लावायचा. आणि ही आहे भाताची मूठ, हे जमिनीतून उपटून काढलं जातं आणि त्याला अशी बांधायची, नंतर असे फेकायच्या.
सगळीकडे फेकायच्या.
मुंबई देवी आमच्या मुंबईची, मुंबई देवी आमच्या मुंबईची, मुंबई देवी.
मुंबई देवी आमच्या मुंबईची, मुंबई देवी.
अग हातात फाणी घालता वेणी आम्ही कुमराडच्या चौघी जणी, आम्ही कुमराडच्या चौघी जणी.
हातात पाणी आम्ही कुमराच्या चौघी जणी, आम्ही कुमराच्या चौघी जणी.
आमच्या मुंबईची मुंबई देवी, आमच्या मुंबईची मुंबई देवी, आमच्या मुंबईची मुंबई देवी. अग आता तर
आता पाणी घालतावेणी आम्ही कुमराच्या चौघी जणी.
दुसरा दुसरा जुना झाला, जुना झाला. आवाज नाही, जेवलीत नाही, नाही नाही आवाज नाही येत. अरे दुसरा गाणं होऊ दे.
गाणं उठवा रे. माझं गाणं त्यांना येतच नाही तर काय सांगते. त्यांना कोणाला येतच नाही,
गाणं येतो तर बोल,
त्यांना येतच नाही रे.
सगळ्यांना येईल असं बोल.
बोल रे बोल रे बोल रे सकावा जाऊ रे आपला भेंड बाजा, सकावा जाऊ की आपला बेंड बाजा सख्या वाजव की रे असं ऐकू दे रे सातारच्या राजाला, असं ऐकू दे रे सातारच्या राजाला.
असं ऐकू दे रे सकाळच्या राजाला,
अशा काटकरणी ग नाचाया निघाल्या, अशा मराठणी ग बघाया निघाल्या. अशा काटकरणी ग नाचा,
चायला निघाल्या, आशा काचकर निघ नाचायला निघाल्या.
अशा मराठणी ग बघाया निघाल्या. अशा काटकरणी ग नाचाया निघाल्या. सख्या वाजव की रे आपला गंड बाजा, सख्या वाजव की रे आपला गंड बाजा. असं ऐकू दे रे सातारच्या राजाला, असं ऐकू. अगं झंपर सारखा नाही तुझा पती, पती मिळाला चेंडाल पोरी चेंडाल ग. पोरी मुंबईला ग काल पोरी काल ग. तुला लुगडा आणलाय लाल पोरी लाल ग. अगं लुगड्यासारखा नाही तुझा पती, पती मिळाला चेंडाल पोरी चेंडाल ग.
तुझा पती पती मिळाल चेंडाल चेंडाल.
पोरी मुंबईस आलो मी काल पोरी काल ग.
पोरी मुंबईत आलो काल पोरी काल ग.
तुला जांगी
सारखा नाही तुझा पती पती मिळाल चेंडाल चेंडाल.
तर मित्र, अशी असते कोकणामध्ये लावणीची एक मजा मस्ती.
एका आला दुरी अरे तिरी गुती काय आणि त्याची तू
आणि आता बहुतेक काम झालेलं आहे आपला. आज जेवढा आपल्याला दिवसामध्ये करायचा होता तेवढं काम केलेलं आहे.
रे पारा बरोबर
इकडे पट्टी आहे, इथून सुरुवात ती इथपर्यंत झाली आहे. हा त्यांनी जवळपास एक तासामध्ये लावलं आहे आणि आता थोडाच अंतर राहिलं आहे तिकडे का आपलं काम पूर्ण होईल. आणि तिकडे मामा चहा घेऊन आलेत, तर आता चहा प्यायला जाऊया. तर आता ऊन पडलंय आणि समोर तुम्ही पाहू शकता तिकडे इंद्रधनुष्य दिसतंय सात रंगांचा. जातानाही पाणी पी असं त्याला म्हटलं जातं. आणि सुंदर असा इंद्रधनुष्य आपल्याला पाहायला मिळतंय.
बरं खाऊन.
आणि इकडे आपली पट्टी पण झालेली आहे आता बहुतेक लावून. तिकडे पोचले बांधायला आणि हा थोडा भाग आहे लावायचा, तो आता पूर्ण करतील. आणि तिकडे सुंदर असं इंद्रधनुष्य पाहायला मिळतं आपल्याला. आणि इकडे दादली गाव आहे पूर्ण. संध्याकाळचे सहा वाजलेत आणि आज दिवसात आपल्याला जेवढं काम करायचं होतं तेवढं काम पूर्ण झालंय. पाहू शकता काम आपलं पूर्ण झालंय. दुपारी तीन वाजता लावायला सुरुवात केलं पट्टी आणि आता सहा वाजले. तीन तासामध्ये पट्टी पूर्ण लावून झाले. आणि इकडे सर्व आता घरी जायला निघालेत आणि आता आपण पण घरी जाऊ.
तर मित्रो, पट्टी पूर्ण लावून आता घरी चाललोय आणि घरी जाता आता बारीक पाऊस आला आता. आणि आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आणि मी कोकणी माणूस या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.